प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांचा काँग्रेस पक्षाला अखेरचा रामराम या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांनी अखेर काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हा पक्षप्रवेश अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. ॲडव्होकेट udaysingh patil undalkar हे karad तालुक्यातील महत्वाचं असं राजकीय व्यक्तिमत्व, यामुळं karad तालुका त्याचबरोबर पाटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खरं तर फायदा होणार आहे. ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जॉईन केल्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाकडं प्रभावी असं दमदार नेतृत्व राहिलेलं नाही. pruthviraj chawan हे जरी सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करत असले तरी सुद्धा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत pruthviraj chawan यांचा karad दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव झालेला आहे. त्याचबरोबर pruthviraj chawan यांचं वय पाहता त्यांची राजकीय सक्रियता ही कमी दिसते, त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये सध्या काँग्रेस पक्षाकडं नेतृत्वाचा अभाव आहे किंवा नेतृत्वाची पोकळी आहे. तर दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष असो, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची शिवसेना असो अथवा महाविकास आघाडीमधील शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, हे पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये आपला पक्ष विस्तार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना दिसत आहेत. प्रामुख्याने सातारा जिल्हा हा खरं तर आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय, परंतु दोन हजार चौदाच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीनंतर सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व हळूहळू वाढताना दिसतंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनं निवडणुकीत सातारा जिल्ह्या जिल्ह्याने भारतीय जनता पक्षाला साथ दिली. विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चार आमदार निवडून आले, तर सातारा लोकसभा मतदारसंघामधून छत्रपती उदयनराजे भोसले हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती खासदार म्हणून निवडून आले. त्यामुळं सध्या सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं संघटन हे मजबूत होताना दिसतंय. तर सातारा जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला कसा बनेल या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्ह्यातील नेते रणनीती आखताना किंवा त्या दिशेने पाऊल टाकताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट व्हावा या दिशेने अजित पवार पाऊल टाकताना दिसत आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये अजित पवार यांनी विशेष लक्ष घातलेलं आहे. अजित पवार यांनी सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं ते म्हणजे makarand patil यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन. त्यानंतर makarand patil यांचे बंधू जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष nitin patil यांना राज्यसभेची खासदारकी दिली. विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. स्वतः makarand patil वाई विधानसभा मतदारसंघामधून तर सचिन पाटील फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे विधान परिषदेचे सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे एकंदरीत सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुलनेत सातारा जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नेते मंडळी आकर्षित होताना दिसत आहेत किंवा प्रभावी अशा नेत्यांची संख्या ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जास्त आहे. अजित पवार हे राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री म्हणून अजित पवार अर्थमंत्री पदाच्या माध्यमातून किंवा अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्या पक्षातील आमदारांना, खासदार, आपल्या पक्षातील आमदार त्याचबरोबर इतर लोकप्रतिनिधींना राजकीय ताकद देण्याचा प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अजित पवार यांनी पक्षविस्तारासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू केलेले आहेत, परंतु यामध्ये प्रामुख्याने त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये विशेष असं लक्ष घातलेलं आहे. त्यामुळेच सातारा जिल्ह्यातील दिग्गज नेते मंडळी ही अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. यामध्ये ॲडव्होकेट udaysingh patil undalkar असोत अथवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माण तालुक्यातील जिल्हा बँकेचे संचालक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अनिल देसाई यांनीही नुकताच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अर्थातच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुती म्हणून लढण्याची म्हणजेच महायुतीतील तीन पक्ष महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जाण्याची शक्यता कमीच वाटते. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुतीतील तिन्ही पक्ष स्वतंत्ररित्या लढू शकतात. त्यामुळं या निवडणुकांची जाहीर होण्यापूर्वीच या निवडणुकांची जय्यत तयारी महायुतीच्या तिन्ही पक्षांकडून सुरू झालेली आहे. आणि विशेष करून सातारा जिल्ह्यामध्ये सत्तेमध्ये असून सुद्धा देखील भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन पक्षामध्ये खरं तर रस्सीखेच वाढताना दिसते. नुकत्याच झालेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत balasaheb patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या पॅनलला विजय मिळालेला आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाची किंवा एकंदरीत त्यांच्या गटाची ताकद ही वाढताना दिसते. परंतु एकंदरीत सातारा जिल्ह्याचं सध्याचं राजकारण पाहायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचे चार आमदार आणि दोन मंत्री, एक खासदार, त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं पारडं हे जड आहे. परंतु दुसऱ्या बाजूला makarand patil हे कॅबिनेट मंत्री आहेत आणि makarand patil यांचे बंधू nitin patil हे जिल्हा सातारा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ते राज्यसभेचे खासदार आहेत. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन आमदार आहेत. त्यामुळे एकंदरीत जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद सुद्धा मोठी आहे. त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे विधान परिषदेचे आमदार आहेत. म्हणजे एक प्रकारे तीन आमदार एक खासदार अशी राजकीय ताकद ही सातारा जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यातील अकरा तालुक्यामध्ये किंवा आठ विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्याकडं प्रभावी अशी नेत्यांची फौज आहे किंवा कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे किंवा नेटवर्क आहे. सातारा जिल्ह्यातील सहकारी संस्थांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळं एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये इथून पुढच्या काळात अजित पवार यांची यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष असा राजकीय संघर्ष पाहायला मिळेल. ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांच्या येण्यामुळं karad तालुक्यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा पक्षाला खरं तर उभारी मिळणार आहे. अर्थातच ॲडव्होकेट udaysingh patil undalkar हे जरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले तरी सुद्धा ॲडव्होकेट udaysingh patil undalkar हे ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपला मोठा राजकीय प्रभाव राखून आहेत तो मतदारसंघ हा सध्या भारतीय जनता पक्षाकडे आहे. म्हणजेच karad दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून atul bhosale हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडून आलेले आहेत. त्यामुळं karad दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट udaysingh patil undalkar विरुद्ध विद्यमान आमदार atul bhosale हा राजकीय संघर्ष इथून पुढे तीव्र स्वरूपाचा होईल असं चित्र सध्या तरी दिसत आहे. ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा मुख्य हेतू म्हणजे ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांच्याकडे असणाऱ्या सहकारी संस्थांना, यामध्ये रयत सहकारी साखर साखर कारखाना असो किंवा इतर सहकारी संस्था असो, यांना राजकीय आणि आर्थिक संरक्षण मिळावं या दृष्टीनं, त्याचबरोबर राजकारणामध्ये पुन्हा एकदा आपला राजकीय दबदबा वाढावा, आपला राजकीय प्रभाव वाढावा या किंवा पुन्हा एकदा राजकारणामध्ये आपल्याला स्थापित होता यावं किंवा म्हणजेच एक प्रकारे निवडणुकीच्या मार्गानं पुन्हा एकदा आपल्याला सत्ता मिळावी यासाठी ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांनी हे मोठं पाऊल उचललेलं आहे. अर्थातच ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचा पक्षात उचित आणि योग्य असा सन्मान राखला जाईल अशा प्रकारचं आश्वासन अजित पवार यांनी ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांना दिलेलं आहे. ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती फायदा होतोय हे स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर कळेल. परंतु ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांच्या येण्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये किमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काही प्रमाणात ताकद वाढली हे मात्र नक्की. त्यामुळं एकंदरीत karad तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मजबूत होताना दिसतोय. karad तालुक्यामध्ये पुढच्या काळात karad दक्षिणमध्ये आणि एकंदरीत karad उत्तरमध्ये, त्याचबरोबर पाटण तालुक्यात ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांच्या येण्यामुळं अजित पवार यांच्या पक्षाला फायदा होणार आहे.
मंत्री makarand patil आणि राज्यसभेचे खासदार nitin patil यांनी सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्याच्या दिशेने गेल्या तीन चार महिन्यामध्ये सातत्यपूर्ण प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत आणि या प्रयत्नांचाच भाग म्हणून ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांना त्यांनी आपल्या पक्षामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर माण तालुक्यातील आज शरद पवार यांच्या पक्षाचे महत्त्वाचे नेते, जिल्हा माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक अनिल देसाई यांनीही नुकताच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. शरद पवार यांच्या पक्षाचे सातारा जिल्ह्यातील प्रभावशाली नेते, कार्यकर्ते किंवा पक्षाचे पदाधिकारी हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्कात असल्याचं दिसून येते किंवा लवकरच सातारा जिल्ह्यातील शरद पवार यांच्या पक्षाचे महत्त्वाचे नेते, पदाधिकारी किंवा कार्यकर्ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू शकतात. म्हणजे एकंदरीत ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांच्या निमित्तानं सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याच्या दिशेने अजित पवार हे पाऊल टाकताना दिसत आहेत किंवा त्या दिशेने रणनीती आखताना दिसत आहेत. अर्थातच येणाऱ्या काळात म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपलं वर्चस्व प्रस्थापित व्हावं, सातारा जिल्हा परिषद असो किंवा सातारा जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील पंचायत समिती असो, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व वाढावं यासाठी अजित पवार हे सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष घालताना दिसत आहेत. अर्थातच अजित पवार हे सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजेच त्यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव किती वाढवतील हे येणाऱ्या काळात म्हणजेच येणाऱ्या निवडणुकीनंतर कळेल, विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर कळेल. परंतु सध्या तरी सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्र शरद अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष विस्तारासाठी, पक्ष वा वाढीसाठी रस्सीखेच दिसून येत आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये या दोन पक्षामध्ये भविष्यात राजकीय संघर्ष तीव्र होऊ शकतो असं सुद्धा चित्र सध्या दिसत आहे. कारण सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष किंवा शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खरं तर कमकुवत झालेला आहे.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मर्यादा आहेत, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुद्धा पक्ष विस्तारासाठी मर्यादा आहेत. परंतु सत्तेमध्ये असल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये आपला प्रभाव वाढवू शक वाढवू शकतो आणि त्याच दिशेने हे दोन्ही पक्ष प्रयत्न करताना दिसत आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल.